इकडं
दिवाळीत आणणार. लाल पिंजर नाही काय? मग काय?
कसली आहे? पिवळी दिसते.
मद्रासी.
मद्रासी.
तर काय लाल आहे कुठं?
गावात नव्हतं आलं वाटतं.
नाही.
मी आलो पाय पडून आता.
हा?
मी आलो पाय पडून.
आलं. घेतलं तर म्हटलं CNG करू तिला आणखी 40,000 रुपये खर्च आला.
इथं CNG स्वस्त आहे.
कुठं?
इथं गावाकडं.
होय.
10-12 रुपयाने स्वस्त आहे इथं.
कसं काय एवढा?
75 रुपये आहे इथं.
मग तिकडे किती आहे?
तिकडे 86, पार 88 पर्यंत आहे.
हा.
आता दोन निघालेत ना.
हा बघ.
आता समोर पण ते RD hotel नाही का, तिथं पण होतंय ना.
हा.
तो होईल महिना दीड महिन्यात होईल चालू तो पण.
हो ना.
हा 24 तास आहे इकडचा.
कुठं हॉटेल आलं?
लोहारमाळचा आहे तो जवळ आहे.
तिकडून आपलं बिरवाडीकडून शिरलं ना की लगेच 5-7 मिनिटाला.
होय.
हो, काम जोरात चालू आहे तिथं.
हे टायर बी सर्व नवीन आहे तिथं.
नाही कुठं आहे?
टायर चांगले.
हा.
तो पण आहे.
किती रनिंग किती झाली?
40, 42 आहे.
काहीच नाही.
आत्ता झाली आम्ही आलो 43 45.
सफाईचं पण हे आणले ना सामान. साफसफाई करून ठेवा.
चपाटीला चांगली जाते पण. CNG मुळे ह्याला थोडंसं चढायला हे आहे.
CNG एका दिवसात दिलं बसून?
नाही, दादानी बसवून घेतलं होतं, 2 दिवस गेले होते.
एका दिवसात दिलं.
त्याला सांगा.
त्यांनीच सगळं केलं, ते LED पण त्यांनीच बसवलं.
कुठले LED?
Screen.
हां हां, टीप.
तो जुना टेप होता सीडीचा, मग तो काय आता लागणार. स्पीकर पण चांगला आहे.
बसलेलं मी या गाडीत.
बसलोयस तू?
हो, बसलेलं.
डिक्की पण आहे, ते गॅस आहे बिसून डिक्की पण आहे.
हा, काय ते ऑफिसला लावायचं का घरी?
त्याला मेवना कोण आहे ना, त्यांनी ही स्कॉर्पिओ घेतली होती, त्याला दिली होती. पण तो नव्हता फिरवत कुठं. मोठं इथं गांजूनला असायचं.
थांब ना, ते पूजा करू दे. हा, कर तू पूजा कर, सॉरी.
जगदाळे पण आले, ते मला जाताना घेऊन जा.
कोण?
जगदाळे. म्हटलं गाडीत चार लोकांना तुम्हाला कुठं बसू? म्हटलं काय बारकी लोक आहेत का ती? राजेश पवार आलाय.
ते पण आले?
हो. ते मला म्हटलं खाली रोडला ये. मग आम्ही ते इथे घेतो ना आंब्याचा माळ तिकडं.
बाजूला.
तिकडून परत आलो मग त्याला भेटायला रोडला.
ते कुठं आहेत ना? तो इथं गेला अँड्रॉइड का काय ते गाव शेवत्याच्या वर.
शेवट्याच्या वर अजून गाव आहे?
आहे ना, अँड्रॉइड का काहीतरी असं गावाचं नाव आहे.
घळकडे, घळच्या बाजूला.
तिथून मोठं एक 4 किलोमीटर असेल, 4-5 किलोमीटर.
चौथ्याच्या वरती. शेवट्याला एकदाच गेलो होतो पप्पासोबत, त्या कार्यानं त्यांच्या मित्राच्या.
मी गेलो ते सुभाष कदमचा भाऊ पण वारला, त्याचा फोन येताना कुठं आहे म्हटलं भोर आहे. मला म्हटलं 1.5 तासात याल का? म्हटलं मी गावाकडे चाललोय, त्याला यायचं होतं इथं काय
गाड्या बऱ्याच होत्या. आम्ही सकाळी आलो तर पवार ढाब्यावर किती गाड्या होत्या.
सर्व ओळखीचेच होते.
हो, दसऱ्याला ह्याला त्याला.
पवार साहेबांमध्ये गाड्यामध्ये थांबतात हा.
त्या अण्णाने बडमुड आणले ते लईच लहान, लईच लहान पोरासारखं.
लहान पोरासारखं नाही, बनायला पण आता बदलली.
नाही, ते बनेला असून दे पण ते
तरी खाली किती ओढलं?
अजून खाली वाढा हो.
अहो अण्णाने शपथ खाली वाढा.
नाही, आता गेलो की दुसरं घ्यायचं. हे काय
कुठे परतला घेतला?
नाही, त्यांना ते मोठं असलं ना, ते म्हणतात लगीला करायला गेलं की जोरात आली की ती भिजते मग. म्हणून ते छोटे घेतले.
नाही, छोटे नाही, हे खालना रुंद पाहिजे, खालना रुंद
जरा तीच आहे. तर नको जाईपर्यंत लगेच हो.
म्हणून ते म्हटले या टायमाला मी छोटेच घेतो जरा.
मग ह्यानी पण तसंच आणलं.
थोडेसे आकूड झालेत, नाही नाही.
नाही, थोडीस का यार, खाली ते वर चड्डी किती आहे ती बघा आणि खाली बडबडा किती आहे तो बघा.
तेवढीच ते करतात, जराच आणखीन लांब.
अजून आकूड हवी का?
त्यांना नाही.
लांब पाहिजे.
आकूड नाही, जरा लांब पाहिजे.
ती वरची चड्डी चड्डीच्या खाली आला.
बांधा हार बाहेर या.
अजून एक जण दादा कर वर सवाशिनी.
आणि ते हार कुठे बांधतो?
तोच विचार करतो.
ते बोनेट खोललं तर साईडला हे असंच बघ रबराची दोन. बोनेट खोललं ना,
खोलूया.
साईडला रबराचे दोन हे असंच गोल.
गाडीचा कलर तोच आहे ना?
हो.
गेले तेच आहे ना गाडीचा कलर?
आता घेतली की
ते बदलायचे दोन.
तसंच आहे जरा.
दोन चार गोष्टी बदलायच्या.
त्याचा कलर आला संतोषचा तसा.
ही गाडी अजून आली नाही.
चालू होतं.
पण कुत्रा पण घाबरला.
याला कोणी तिला लावलाय का काय?
बंद करू व्हिडिओ.
हार नाही घातला.
हा बाबा, व्हिडिओ बंद करू.
नको, राहू दे ना.
आणि हे करा.
हा, असं.
हार बिर मला.
तू पण आहे बाबा. हा.
तो घालतोय ना कुठे बघा.
काय रे होता?
हे गोल आहेत ना, हाय कोपऱ्यावर त्याला बांधा.
कुठे ह्याला लावू?
हा त्याला, हा तो तिकडे एक आहे. पहिलं बांधेल दोरा आहे पहिले पण त्याला.
काय दोरा भरपूर.
हो, नाही ह्याला पण आहे दोरा.
ह्याला साफ करून भेटतं का रे?
नाही.
वॉशिंग करताना प्रेशर मारायचं त्याला.
प्रेशर मारायचं तर वरच्यावर मारायला लागतो तो.
अहो, नारळ नाही पण ते खाली गेली.
थोडं खाली घे, खाली घे. त्याचं बोनेट बंद करायला गेलं ना त्यात थोडं
खाली घ्या पप्पा.
खाली इथे इथे लागले पिंजर.
आधी एक साईडचा बांधा.
इकडे घ्या आणखी. हा बस असं देऊ.
हा आता बरोबर आहे.
गाठ नका मारू.
गोंधळ नुसतं.
बाबू तू वरच घे बाई.
वर घे.
बघा.
जाताना लागायचं नाही ना खाली.
नाही.
नाही
खाली गाडीचा सामान बाबा.
धुतली नाही वाटत.
हा.
जय.
ते तर अगरबत्ती लावले.
नाही बसला.
दाबायला लागेल.
अहो बाई सारखा तुम्ही.
थांब.
काय लावतोय?
हात चिमटून बसाल.
कशाला चिमटतोय? चिमटलं तर चिमटलं, एकाचीच गाडी चिमटन ना.
चिमटेल पण त्या मलाच परत न्यायला लागेल खाली.
अरे बा आईच भावाजवळ तो कशाला आम्हाला न्यायला?
तो नारळ कुठेच आहे ना घे.
दिलाय ना कुणी?
हा काय आता ना.
हा काय ना.
न्यायला कुठं आहे? आईच ना जवळ आम्हाला न्यायला.
अहो इथं दगड.
संतोष, तुझ्या गाडीला किती दिवस झाले?
असं वय ना काढा.
6.5 वर्ष.
असं काढा आणि फोडा.
काय म्हणले?
अण्णाला फोडू दे.
6.5 वर्ष.
अन्न फोडा.
गाडी ना वह्या करा.
काय अण्णा अण्णा नाही,
नारळ.
काय नाही.
अहो फिरवा गाडी ना.
फोडायला काय आहे का तिथं?
6.5 नाही, सहावा चालू आहे रे.
अरे भावडू तिकडून जा ना.
सहावा चालू आहे.
कोणाचं ते ह्याच्यावर पेपरचे ह्याच्यावर आहे रस्ते फुटतो.
सगळ्यांना घे आणि नंतर तू पण ये.
हा, तो फोटो
झाला फोटो काढ.
फोटो फोटो व्हिडिओ काढतोय.
खाली बाहेर झालं हो.
व्हिडिओ काढतो.
तिकडे नाही काय ते ह्याच्यावरच फोड.
कोणा ह्याच्यावर?
जोरात ठोका टाका.
तिकडे तोंड करा.
तिकडे फिरा. तिकडे करा गाडी.
ते प्रीतमकडे दे थोडा वेळ, तू पण ये.
प्रीतम ये इथं.
हा जा प्रीतम तो व्हिडिओ.
घ्या वर असं.
असं ना.
जरा पाणी गेलं प्यायला मारलं.
ओके ते आणि इकडे आता.
दाबू मधला.
तू दिसशील का?
हा.
हा मधला दाब.